गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात इनवेल्दी शेअर मार्केट कंपनीच्या माध्यमातून विविध प्रलोभनं दाखवत ऑनलाईन पद्धतीनं एकाची तब्बल 9,55,500 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी दीपक मल्हारी यादव, वय 58, राहणार पाटीलमळा, सांगली रोड यांनी गावभाग पोलिसात तक्रार दिली असून रामस्वरूप नामदेव, आरव देशमुख, कुणाल अग्निहोत्री, मान्यता कदम, नम्रता देसाई, ब्रिजेश शहा, सर्व राहणार पुणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इनवेल्दी शेअर मार्केट कंपनीच्या नावाखाली विविध प्रलोभनं दाखवून दीपक यादव यांना आमिष आणि प्रलोभनं दाखवत या 6 जणांनी 3 जानेवारी 2024 ते 8 मे 2024 या काळात धमकी देत स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी 9,55,500 रुपये भरायला भाग पाडलं. पैशांबद्दल वेळोवेळी मागणी करूनही कोणताच परतावा दिला नाही, असं तक्रारीत नमूद केले. अधिक तपास विजय गोडसे करत आहेत.